आज उदयनगर इथे संघ शताब्दी वर्ष याचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आलेलं आहे. मानवी जीवनातील जोपर्यंत या प्रवासात ध्येय आणि लक्ष या जीवाला प्राप्त होत नाही, तोपर्यंत त्याची ओढ, त्याला प्राप्त करण्याची जिज्ञासा, ती मानसिकता या साधकाची तयार होत नाही. ध्येयाविना असणारा साधक या ठिकाणी पशुवत सांगितल्या गेलेला. जीवन जगताना अनेक मूल्ये या ठिकाणी जीवनाशी निगडीत आहेत. ज्या संस्कृतीमध्ये आपण या ठिकाणी वावरतो ती अत्यंत पवित्र संस्कृती आहे. विचारवंतांची, सज्जनांची संस्कृती आहे. या जगामध्ये एकच असा देश आहे, त्याला गुरु म्हणून असं संबोधल्या गेलेलं आहे, विश्वची गुरु भारत. हे ज्ञान होण्यासाठी, हे शब्द आपल्यासारख्यांच्या कानावर पडण्यासाठी अनेकांचा त्याग आहे, कारण ही भूमी त्यागाची भूमी आहे. या भूमीमध्ये विचाराचं चिंतन, वेगवेगळ्या मताचं खंडन, ऋषी मुनी यपी तपी तपी संन्यासी साधू संत महापुरुषांनी तपश्चर्या साधना करून पवित्र केलेली भूमी आणि अशा भूमीमध्ये वावरणारे तुम्ही आम्ही मातृभक्त. या भूमीला जोपर्यंत अर्पण भक्ती या ठिकाणी दिल्या जात नाही, तोपर्यंत ही भूमी आपल्याला काही देत नाही. आपल्याला काही प्राप्त करायचं असेल तर आपल्याला दिल्याशिवाय मिळत नाही. सरासरी आपल्या व्यवहारातला हा अभ्यास आहे.
एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्याचा किंमत किंवा मोबदला आपल्याला द्यावा लागतो, त्यावेळेस ती प्राप्त होते. सारांश एवढाच आहे की दिल्याशिवाय मिळत नाही. मग आपल्यालाही काही गोष्टी प्राप्त करायच्या आहेत, मिळवायच्या आहेत. त्या आपल्या आत्मउद्धाराच्या असतील, आत्मकल्याणाच्या असतील, किंबहुना राष्ट्र उद्धाराच्या असतील. यासाठी त्याग फार महत्वाचा आहे. ज्यावेळेस या मातृभूमीवर अनेक प्रकारचे आघात होत असताना ज्या दृष्टिकोनातून या मातृभूमीला स्वतंत्रता आवश्यक होती, ती स्वतंत्रता कुठेतरी त्या विचाराची मिळत नव्हती. आणि या भूमीतला हा तरुण कुठेतरी एकत्रित संघटित होणं आवश्यक होतं, कारण संघशक्ती युगे युगे असं म्हणल्या जातं. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस हिंदू जोपर्यंत आपण एकत्रित येत नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित काही गोष्टी प्राप्त होत नाही. प्रापंचिक जीवन जगत असताना आध्यात्मिक जीवनाचीही गरज आहे, कारण त्याच्याशिवाय शांती मिळत नाही. प्रापंचिक जीवनाबरोबर राष्ट्रीयत्व ही तितकंच महत्वाचं आहे, त्याच्याशिवाय आपण त्या भूमीचे पुत्र आहोत हे कर्तव्य बजावल्या जात नाही. म्हणून आपल्या या भूमीमध्ये, सृष्टीमध्ये निर्माण झालेले सर्व जे काही आहे, ग्रंथ असतील, मंत्र असतील, निसर्ग वनस्पती असेल, ही असं एकही नाही की त्याच्यामध्ये काही गुणधर्म नाहीत म्हणून. अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति अनौषधम अयोग्य पुरुषो नास्ति.